नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आवाज जरा अजून खणखणीत नाही आला, पण आलाय त्यातले त्यात बरा आहे का नाही तुम्ही सांगा. काल दोन तीन सलाईन लावल्या बिचाऱ्यानं, का करायचं? रात्री बोलवलं होतं, आज सकाळ रात्री संध्याकाळी तीन बाऱ्या घ्या म्हणली. मी म्हणलं बाया कुठं पैसा घालावा म्हणून गेलोच नाही बघा आम्ही.
गेल्या गोळ्या तो आणि गोळ्या गिळगे.
आवाज तर मला ही वड्या करून घालते खायला. म्हैस गेली बघा सकाळी, ते खरूच केला या वड्या केल्या ते आहे.
आणि आपली म्हैस वेलेली आहे आणि तिला रेडी झालेली आहे.
दहा मसर झाले.
दहा रेड्या दिल्या बघा आपल्या म्हशीनं. आईनं एका रेडकाची मोठी केलेल्या म्हशीनं दहा रेड्या दिल्या, तब्बल दहा.
रेड किती?
दोन.
बारा जाती झाली.
हम्म.
येईल थोडं सोलाय चालू बघा.
म्हशीला वाळी वैरण, वली वैरण भरपूर टाक.
वाळी वैरणच नाही या. कुठलं टाकू सांगा?
साखर कशाला घेते का?
येईल थोडं बारीक करायचं. तुम्ही येणार लवकर गावात पोरी घालू नका, एक गाणं बिना काढला. हो काही खरूज केलाय गोडा गोडा.
आता आठ रोज टेन्शन नाही.
का आठ आठ दिवस खायला?
अगं आठ दिवस खरूच होती आता.
हा हा हा.
ही मग बाकीच्या मसरांचा आमचा दोन दिवसात खरूज संपतो आहे ना ग. एका म्हशीत एका दिवसात संपला आहे ना.
त्या म्हशीनं हेच केलं. मी कुठून घेते हे बघा वाड्या तुम्हाला.
बघा दोस्तानो, खळदाच्या वड्या केलेल्या.
तुम्हाला झोप आली काय?
मला सांगितलं होतं वेलदोड आणायला, मग मी दोन पॅकेट आणली पोरानं. किती पॅकेट आणली वेलदोड म्या? ही वेलदोड असं का टाकलं बाय पोरं? खायला चांगलं असतं ना ती, का नसतंय?
आबा, ती असलं ती चांगलं लागतंय.
ही वेलदोड टाकलं ना मग चांगलं लागतं. ह्यात सुगंध असतो हे वेलदोड्यात.
लागते ती.
काय रे बापू, कानात बोट घालतो. तो दोस्तानो, पड्यात खरू झालाय भगवत भरून आणि ह्याच्यात वड्या करायचा चालू. एका बगुल्यात खरू शिजू घातला, एका बगुल्यात वड्या करायचा चालू आहे. आता इकडं बघा वेलदोड आणि थोडी साखर बारीक करून आणली. बाद झाली का दोन पाकिट?
होय
कमी झाली?
भरपूर झालं.
दे मला वडा खाय.
लगेच जायचे बापू खायच्या
कधी खायचे रात्री खायचे रे.
दुपारी. सकाळी जेवलाय ना तू?
नाही जवळ छोटी छोटी.
आणि बापू त्या म्हशीपाशी तू जायच नाही, त्या म्हशीपाशी जाऊ नको, म्हैस मारती ती म्हैस.
हा. शेंगाची म्हैस आहे.
अं, तू गेला आणि जर दाव तोडलं तर तुला उचलून फेकणार. सूट बडीशेप असल्याशिवाय मस्त येत नाही. अगं बडीशेप टाकली का?
ह्याला नसते बडीशेप.
मग कशाला असती?
खरं झालं असते, खरं झालं नाही बडीशेप टाकल्या.
मला सांगितलं तुम्ही आणलं असती.
उठू बस वाट नाही मला कधी त्याला करू बारीक इलदून टाकलं.
हाय अजून करा येईल दुपारी करायला ग. सूट बडीशेप हो काय पहिला खरंच मी खायचं दोस्तानो, लय भारी बाय. पण पहिल्यांदा कुठे टाकायला ही अशी पद्धत आहे वड्या. ए पूजा फडक्यानं धर ती ही आहे पकड चांगली नाही आपली ती.
ह्याला काढायचं नाही खाली, असं ठेवायचं.
काय टाकते ते आता? हे बघा, हे उष्णतेनं बघा घट्ट झालं बघा.
खाली पाणी आहे ना.
हे तर बेकरी हेच केलंय का तो सुटबडीशी पुस सकाळ टाकली का ते?
हो. साखर टाकली की ह्यात बी टाकली की साखर, पण हे केलं.
येत नाही.
जा दिद्या, जा गे मागे आता.
काय कुणाला मागायला होती?
दीदी लागतंय का चांगलं?
एक नंबर म्हणतं किती.
इथं बस, इथे इथे घे प्लेट, वाटी की नाही तर वाटेल तिथे. कशा आहे त्या वाड्या मित्रांनो सांगा, एक नंबर झाले का नाही वाडी?
बाजार आहे बाजार आता खाल्ले त्यांना
थोडं खा.
तेवढ्या तर खा. वड्या खायला लागला म्हशी येईल आपली. खा आठ दिवस पण वड्या आजच्या दिवशी उद्या हवाय त्या, उद्या नाही ती आता वड्या फक्त खरूच खरूच बी खा.
वड्या खायच्या त्या.
आव स्वयंपाक करून देणार, जेवण करून देणार. केलं का वाड्या? अगं किती वाट झाली जेवण करते, केलं का वाड्या? असं करत झालंय पोरग.
खा खा, हुशार आहे बापा, तुला आवडते ती.
तशा खिसून बी करते ना मित्रांनो, मला काय येत नाही त्यात. आता त्यात बरं बी नसल्यामुळे मी काय त्याच्या नादी लागणार. असल्या आपल्या साध्या सिंपल येते त्या करायला.
शिकल्यावर सगळंच येतंय, तर त्याच्या काही नादी लागलं नाही मला.
हे झक्काच झाले बघा, पण पकड चांगली नाही बघा.
पाणी काय गेल्या?
हाय तो नीट पितळी ठेवली नाही, त्यातनं हवा जाते निघून.
नाही नाही, साखरच पाणी आहे. तरी म्हणलं
वरण तू सा वरण तू साखर टाकली असेल आहे ना.
साखरच पाणी होतं बा.
हा बघा दोस्तानो, या अशा पद्धतीने बघा करायचं असतंय. पाणी त्यात आटलं का त्यातलं? हे ते बनवलंय. एवढ्या झाले ते बघा, अजून व्हायचे त्या, अजून ह्या का संपल्या?
एक एक गाणं होतं.
अहो इकडं खरूज आहे, नात करते का ह्या बाई? असं आहे, अशा बघा आई, आपण कापण्या करतो का तशा रेखा मारा लागते तेव्हा ह्या अशा. ह्या बाई जमते तर बायको यात ट्रेन झाले हो. आता फक्त दररोज एका माग एक अशी मसरी याय पाहिजे जर आठवड्याला एक,
होय,
मग वर्षभर वड्या खाय पाहिजे.
आता वर्षभर दिवाळी दिवाळीच्या अगोदरच
आणि असल्या पौष्टिक वड्या बाजारात सुद्धा मिळत नाही त्या, फक्त आपल्या घरी मिळते त्या, ती पण आजच्या दिवस. उद्यापासून मग काय खरोजच.
वाड्या.
पोळतय लय बाया.
गरम आहे, उष्णता कसली आहे जरा, आपाप सुट भाग होती त्याचा. हे भरला डबा म्हणायचा. बघा दोस्तानो, डबा भरला आता एका गाण्यात फुल होतो बापूला सर ना ते.
हा चालू आहे.
आता काय काय खातोय खरोच खाता, देऊ देत खरं थोडा.
हा नको, मला वड्या खायच्या त्या.
बापू वड्या कोण करत रे?
काय
मी केले त्या.
नाही ताईला केलं ते.
अरे मी केले त्या,
नाही ताईला केला.
मला काय येतं मग?
तुम्हाला बोलायला
मस्त लक्षात येते.
ते तुला अजून येत नाही त्याकडे मग.
हा
आज ते येतच नाही मसरागत. आज वड्या संपल्याशिवाय घरातून बाहेर निघत नाही.
तरी मोनी शाळेला गेली नाही तर मोनी इथनं हल्ली नसती अजून. आहे ना बापू?
मुनी गुडी माग लागल्या होत्या, ताई वड्या करतील सकाळी दिकी डब्याला. तर डब्याला कवा व्हायच्या होत्या वड्या.
दूधच काढलंय दहा वाजता. तर मित्रांनो, कशा झाल्या वड्या आणि कसा झाला खरूज? तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, कमेंट करा आणि या खायला.